मी अरुण घोडके, Shivchintan. शिवाजी महाराजांचे रयतेवरती विलक्षण प्रेम होते. त्या संदर्भातील एक पत्र इसवी सन 1676मध्ये सापडते. ते पत्र शिवाजी महाराजांनी रामजी अनंत सुभेदार मामले प्रभावळी यास लिहिले आहे. त्यामध्ये लिहिले आहे की साहेब मेहरबान होऊन सुव्यास फरमावले आहे की इमाने इतबारे साहेब काम करावे. ऐशी तू क्रियाच केली आहेस. तेणेप्रमाणे एक भाजीच्या देठास तेही मन न दाखवता रास्त व दुरुस्त वर्तणे. मुलखात बटाईचा तह चालत आहे, परंतु रयतेवरती जाल, रयतेचा वाटा रयतेस पावे आणि राजभाग राजास येई ते करणे. रयतेवरती काडेचे जाल व गैर केलिया साहेब तुझवर राजी नाहीत ऐसे बरे समजणे. रयतेच तबाना करणे आणि किर्द करावी. गावचा गाव फिरावे. ज्या गावात जावे तेथील रयतेस किती आहेत ते गोळा करावे. त्याला ज्याला जे शेत करावया कुवत माणूस बळ असेल त्याशी माफिक त्यापाशी बैलदाणे संच असेल तर बरेच झाले, त्याचा तो किरवी करील. ज्याला शेत करायचं कुवत नाही माणूस, त्याला शेतास बैल नांगर पोटास दाणे नाही, तो अडून निकामी झाला असेल तरी त्याला रोख पैकी हाती देऊन 2-4 बैलापैकी द्यावे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.